नमस्कार मंडळी, लाडू तर सगळ्यांना खावेसे वाटतात, पण साखर म्हटलं की सगळे लाडूला नाही म्हणतात. तर आज मी तुमच्यासाठी एक हेल्दी आणि विदाऊट शुगर अशी मस्त रेसिपी घेऊन आली आहे. ही आहे ओट्सच्या लाडूची हेल्दी रेसिपी. अजिबात साखर न घालता आज आपण ही रेसिपी फक्त गुळापासून बनवणार आहे. चला तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो oats घेतलेले आहेत. आता ते पातेल्यात काढून घेतलेले आहेत, जास्त आहेत म्हणून मोठ्या पातेल्यात ते मी भाजण्याकरिता घेतलेले आहेत. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं हे oats आपण मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहे. oats भाजण्याकरिता थोडासा वेळ लागेल, पण मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. कच्चे ठेवू नका, थोडा वेळ जास्त लागला तरी काही हरकत नाही. oats भाजले की त्याचा खमंग सुवास अख्ख्या घरभर पसरतो, मस्त असा खमंग त्याचा सुवास येतो. तर oats कसे भाजले ह्याची दुसरी एक पद्धत. तर इथे oats भाजले की आपण जे oats आहेत ते हातात घेऊन बघायचे आहेत, त्याचा असा बुगा होतो, म्हणजे त्याचा चुरा होतो, पिठासारखं होतं. हे पहा मंडळी, अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. तर इथे oats जास्त असल्यामुळे मला 25 ते 30 मिनटं लागलेले आहेत. तर मंडळी बघू शकता, मस्त असं oats भाजून झालेले आहेत. तर हे थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर आपण एका मिक्सर जारमध्ये थोडे थोडे घेऊन याला मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे, अशा पद्धतीचं, म्हणजेच पिठासारखं. तर थोड्या थोड्या बॅचेसमध्ये मी इथे 1 किलो oats वाटून घेणार आहे. तर 1 किलो ओट्ससाठी इथे मी 600 ते 650 म्हणजे 700 ग्रामपर्यंत तुम्ही ह्यामध्ये गूळ घालू शकता. हा नॉर्मल देसी गूळ आहे. तर एक बॅच घातली की त्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करायचा, नंतर गूळ मिक्स करण्याकरिता आपल्याला जास्त त्रास नाही होणार. एकदा का गूळ आणि ओट्सचं पीठ मिक्स झालं की अशा रीतीने एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता पुन्हा आपण याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे थोड्या थोड्या बॅचेसमध्ये. त्याने काय होईल, गूळ आणि पीठ दोन्ही एकजीव होईल, जेणेकरून आपल्याला तूप कमी लागेल. oats आणि गूळ दोन्ही एकत्र वाटू नका अगोदरच. पहिल्यांदा तुम्ही oats वाटून घ्या, नंतर तुम्ही गूळ मिक्स करून पुन्हा एकदा मिक्स करा, जेणेकरून व्यवस्थितरित्या मिक्स होईल आणि ओट्ससुद्धा व्यवस्थितरित्या बारीक होईल. नाहीतर अख्खे oats आणि गूळ मिक्स करून वाटलं तर oats बारीक होत नाहीत. तर इथे मी 200 ग्राम काजू बदाम बारीक करून ह्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तसंच इथे मी 100 ग्राम खोबरं बारीक वाटून घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे, ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. आता इथे आपल्याला 1 किलो ओट्ससाठी 350 ते 400 ग्राम तूप लागणार आहे. जर गूळ चिकट असेल तर तुम्हाला तूप कमी लागेल आणि गूळ चिकट नसेल तर तुम्हाला 350 ग्राम तूप लागणं हे मस्ट आहे. तर इथे मी आणलेला गूळ चिकट नव्हता म्हणून मला इथे जास्त तूप लागलेलं आहे. जर गूळ चिकट असेल तर तुम्हाला तूप कमी लागेल. छानपैकी तूप घालत घालत मिक्स करायचं आहे. सगळं तूप एकदम घालू नका, नाहीतर तूप जास्त होईल आणि लाडू वळल्यानंतर असे चपटे होतील. म्हणून थोडं थोडं तूप घालत घालत मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने. मिक्स करून झाल्यानंतर एकदा आपण लाडू वळून बघायचा की लाडू येतोय की नाही. लाडू जर येत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा काही तूप वगैरे घालू नका. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ना कोणता पाक ना कोणते गरम करण्याचं टेन्शन. मस्त असं एकदा oats भाजले की टेन्शन फ्री. तर आपण लाडू वळून घेऊया. तर मंडळी बघू शकता लाडू येत आहेत म्हणजे आपल्याला इथे तुपाची काही गरज नाही आहे. तर छानपैकी लाडू वळून घ्यायचे आहे. अजिबात लाडू हे फुटत नाहीत किंवा तुटत नाही, छान असे मस्त लागतात, अप्रतिम. जास्त गूळ घालू नका, जास्त गूळ केल्यास अजिबात चांगले लागत नाही, म्हणून प्रमाणातच गूळ घाला, जास्त गूळ काही घालू नका. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असा लाडू वळून तयार आहे. तर मी अजून एक वळून दाखवते. तर मंडळी तयार आहेत आपले हेल्दी आणि टेस्टी विदाऊट शुगर ओट्सचे लाडू. आहे की नाही मस्त अशी अप्रतिम रेसिपी. तर तुम्ही डायट करताय किंवा हेल्दी खायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे.
आणि हो मंडळी, तुमच्याकडे जे कोणी डाएट करत असेल त्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा, त्यांना नक्कीच आवडेल.